नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मानाचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur अं, दाखल झाला आहे. मित्रांनो, मागच्याच मैदानात bakasurने आणि चिकन एक नंबर केला होता दारवली मैदानामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो आज bakasur अं, मोळी शर्ट असतील, मामा असतील, यांनी आराम करून मित्रांनो आज अं, bakasur आणि अं, bakasurसोबत होता तो सुंदर, ही जोडी आज गट क्रमांक एकतीसमध्ये पळाली. खुला असा गटपास केला या जोडीने. खूप चर्चा चालू होती की घोटचा सर्जा आणि bakasur मित्रांनो पळणार आहेत, परंतु ही जोडी आपल्या पुढे भविष्यात दिसेल. आज आज तरी मित्रांनो सुंदरचा आणि bakasurचा पायरा झाला आणि चांगला असा अं, bakasurने काटाकीर लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो bakasurने निकाल घेतला. सोबतची गाडी, समोरची गाडी होती ती सुद्धा जबरदस्त पाळली. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत, येत असतात. चला तर मित्र मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.